सर्वांसाठी उपयुक्त Indian Agro reverse forward dumping motorcycle bike trolley. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे यांनी ही बाईक ट्रॉली आपल्यासाठी डिझाईन केली आहे. तर याला रिव्हर्स आणि फॉरवर्ड असे मोशन आहे, तसेच डम्पिंगची देखील सिस्टीम असल्यामुळं तुम्ही याला बहुउपयोगी वापरू शकता. तर जे काही आपले दूध उत्पादक शेतकरी बांधव असतील, ज्यांना चारा शेतातून घरी न्यायचा असेल किंवा घरून शेतात तुम्हाला खत न्यायचं असेल, बियाणं न्यायचं असतील किंवा मजूर सोडवायचे असतील, आणायचे असतील, तसेच जे आपले छोटे मोठे व्यावसायिक असतील, फळं विक्रेते असतील किंवा पालेभाज्या विक्रेते असतील, ज्यांना मार्केटला फळं घेऊन यावं लागतात किंवा पालेभाज्या घेऊन जायच्या असतात विकायला परत स्टोअरला, वडापावचे गाडा किंवा स्टॉलवाले असतील, चायनीजवाले स्टॉलवाले असतील, सर्वांसाठी उपयुक्त bike trolley Indian Agro Industries कृषी मॉल मोशी पुणे यांनी आपल्यासाठी डिझाईन केली आहे. पाच बाय चार फुटाची साईज आहे आणि याला एक टन लोड क्षमता आहे. समोर डबल बंपर दिल्यामुळे सस्पेन्शन चांगलं आणि लोड क्षमता वाढते. तर खाली.